पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, वातावरण बदल होतो आणि प्रत्येक वेळेस आपली जनावरं आजारी पडतात. कधी लंपी येतो, कधी F M D येतो, कधी घटसर्प होतो, तर कधी मस्टायटिसचा आउटब्रेक होतो आपल्या गोठ्यावर. आपली जनावरं वेगवेगळ्या आजारांनी आजारी पडत राहतात. नेमकी जनावरं आजारी का पडतात? जनावरं आजारी पडू नये म्हणून काही करता येईल का? जनावरांची मुळातच रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी वाढवता येईल का? हे सगळं आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजूनही आपण गोपाल मित्र युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जनावरं आजारीच का पडतात हे आपण समजून घेतलं तर आपल्याला नक्कीच त्याचा प्रतिबंध करता येईल. जनावरं आजारी पडतात वेगवेगळ्या कारणाने. सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे जीवाणू, विषाणू किंवा बुरशी, म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस आणि फंगस. हे जे काही वेगवेगळे जीवजंतू आहेत किंवा कधी कधी आपल्या जंतामुळे सुद्धा जनावरं आजारी पडतात. तर ह्या सगळ्यांमुळे आपले जनावरं आजारी पडत असतात. यांचा प्रादुर्भाव झाला आणि ते शरीरात गेल्यानंतर त्यांना जर जनावरांची रोगप्रतिकारशक्ती त्यांचा खात्मा करू शकले नाही, त्यांना मारू शकले नाही, तर मग आपले जनावर आजारी पडतात. आणि मित्रांनो, हे रोज वेगवेगळ्या जीवाणूंचा, विषाणूंचा जनावरांच्या शरीरात शिरकाव सुरूच असतो. परंतु ज्यावेळेस जनावरांची रोगप्रतिकारशक्ती कमी पडते, जनावर कुठल्या तरी स्ट्रेस खाली असतं, अशा वेळेस आपली जनावरं आजारी पडतात. तर मग आपले जनावरं कधी कधी आजारी पडतात ते बघूया. मित्रांनो, ज्यावेळेस वातावरण बदल होतो बदल होतो, अचानक तापमान वाढते, खूप जोराचा पाऊस होतो, कंटिन्यू पाऊस लागून राहतो, वातावरणात आर्द्रता वाढते, अशा वेगवेगळ्या वेळेस किंवा अचानक खूप मोठ्या प्रमाणात थंडी पडली तरी सुद्धा जनावरं स्ट्रेसमध्ये येतात. जनावरं स्ट्रेसमध्ये आले की नंतर मग जनावरांची रोगप्रतिकारशक्ती कमी पडते आणि जनावरे आजारी पडू शकतात. त्याचबरोबर जनावरांना मुळात शरीरात जर काही कमतरता जाणवल्या, काही पोषक घटक आहारातून कमी गेले तरी सुद्धा जनावरं आजारी पडतात. अनेक वेळेस जनावरांना जी रोगप्रतिकारशक्ती पाहिजे ती मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होत नाही. प्रतिबंधात्मक उपाययोजनामध्ये जसं लसीकरण करणे असेल किंवा लहान वासराला चीक पाजणे असेल, ज्यामध्ये आईकडून तयार झालेली रोगप्रतिकारशक्ती चिकामार्फत वासराला मिळते, या सगळ्या गोष्टी जर चुकल्या तर मग आपली जनावरं आजारी पडतात. अनेक वेळेस गोठ्यावर मस्टायटिसचा आउटब्रेक होतो, त्यामध्ये काही सूक्ष्म क्षार खनिजे असतील, काही विटॅमिन्स असतील, याची कमतरता या सगळ्याला कारणीभूत ठरते. तर मग हे सगळं होत असताना आपले जनावरं आजारीच पडू नये म्हणून असे कुठले पाच उपाय करता येतील ते आता जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं मित्रांनो, गोठ्यामध्ये जे जनावर सगळ्यात कमकुवत आहे ज्याचा बॉडी कंडिशन स्कोअर खराब आहे, ज्याची तब्येत खराब आहे, ज्याच्यावर प्रोडक्शन स्ट्रेस सगळ्यात जास्त आहे, अशी जनावरं सगळ्यात अगोदर आजारी पडतात. म्हणजे बघा मित्रांनो, ज्या गाईचं ताजी वेलेली आहे, त्याची तब्येत खूप खराब आहे आणि दूधसुद्धा मोठ्या प्रमाणावर देते, असं जनावर आजारी पडण्यास सगळ्यात जास्त शक्यता असते. कारण एकतर बॉडी कंडिशन स्कोअर खराब असतो, ज्या शरीरात ऊर्जेची कमतरता असते, घेतलेले जे काही पोषक द्रव्य आहे ते प्रोडक्शन स्ट्रेसमध्ये जात असतं आणि मग मित्रांनो जनावराला वेगवेगळ्या प्रकारे रोगजंतूंशी लढण्यासाठी जी काही ऊर्जा लागणार असते ती उपलब्ध होत नाही आणि असे बॉडी कंडिशन स्कोअर खराब असलेले, तब्येत खराब असलेले जे गुरं आहेत ते लवकरात लवकर जनावरे आजारी पडतात. हे होऊ द्यायचं नसेल तर मग मित्रांनो आपल्या जनावरांचं आहार नियोजन उत्तम असलं पाहिजे. आता आहार नियोजन कसं असलं पाहिजे याबद्दल खूप सारे व्हिडिओ आपण या अगोदर चॅनलवर टाकलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं जनावरांच्या आहाराची पंचसूत्री हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो आपण सगळ्यांनी जरूर पहा. आहारामध्ये हिरवा चारा, सुका चारा, पशुखाद्य, जे काही वेगवेगळे सप्लिमेंट्स आहेत ते आणि चोवीस तास पाणी या महत्त्वाच्या गोष्टी जनावरांना दिल्या पाहिजे. त्याच्या वेगवेगळ्या प्रोडक्शनच्या स्टेटनुसार त्याला या आहारामध्ये बदल केले पाहिजे, पशुखाद्य कमी जास्त केलं पाहिजे, मिनरल मिक्सचर कायम वापरलं पाहिजे आणि इतरही जे काही कमी जास्त सप्लिमेंट द्यायचे ते सुद्धा नियमित वापरले पाहिजे. ह्या जर गोष्टी केल्या तर मित्रांनो आपल्या जनावरांचा आहार योग्य राहील आणि तब्येत सुद्धा टिकून राहील. त्यानंतर मित्रांनो दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे जंत निर्मूलन. जनावरांच्या शरीरामध्ये आत पोटामध्ये असतील, लिव्हरमध्ये असतील, आतड्यामध्ये असतील किंवा जनावरांच्या शरीरावर वेगवेगळे बाह्य परोपजीवी असतील, या सगळ्यांमुळे जनावरांच्या शरीरात रक्ताची कमी होते. जनावरांच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या रोगप्रतिकार क्षम जे घटक आहेत त्यांची कमतरता होते आणि जनावरं आजारी पडतात. म्हणून मित्रांनो जनावरांना वर्षातून किमान तीन ते चार वेळा जंत निर्मूलन करणं गरजेचं आहे. शरीरावर जर काही बाह्य परोपजीवी असतील तर त्यांचा नायनाट करणं गरजेचं आहे. गोचिड असेल, वो असतील, पिसवा असतील, डास, माशा, मच्छर हे सुद्धा कंट्रोल करणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो डास, माशा यांच्यामुळे लंपीचा मोठ्या प्रमाणात प्रसार होतो, गोचिडामुळे गोचिड ताप होतो. त्याचबरोबर शरीरामध्ये आत असलेले जे काही जन जंत आहेत त्यांच्यामुळे जनावरांचे रक्तक्षय होऊन जनावरं आजारी पडतात. तर मित्रांनो वर्षातून तीन ते चार वेळा जंत निर्मूलन करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो जनावरांच्या शरीरामध्ये जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, जे सूक्ष्म क्षार घटक आहेत यांची कमतरता हा सुद्धा खूप मोठा विषय आहे. यामुळे सुद्धा जनावर आजारी पडतात. यामध्ये महत्वाचे जे काही क्षार खनिजे आहेत त्यामध्ये झिंक असेल, सेलेनियम असेल, क्रोमियम असेल, त्याचबरोबर आपलं आयर्न असेल, कॉपर असेल, हे जर क्षार घटक कमी पडले तर मित्रांनो रोगजंतूंना मारण्यासाठी ज्या पांढऱ्या रक्तपेशी काम करत असतात. जे प्रतिद्रव्य किंवा अँटीबॉडीज तयार होत असतात हे कमी प्रमाणात तयार होतात, त्यांचं कार्य कमी होतं आणि मग जनावरं आजारी पडायला सुरुवात होते. झिंक सारखे काही जे घटक आहेत ते आपल्या शरीरावर जे वेगवेगळे एपिथेलियल लेअर आहे, जे बाह्य आवरण आहे, त्याची ताकद टिकवून ठेवतात, त्याचं जे काही नव्याने पेशी तयार व्हायचे असतात त्यामध्ये उपयोगी ठरतात. अशा पद्धतीचे जे सूक्ष्म क्षार अन्नद्रव्य आहेत ते सुद्धा जनावरांना वेळोवेळी मिळाले पाहिजे. त्याची जर कमतरता झाली तर जनावरे आजारी पडतात. म्हणून मित्रांनो, आपले जे काही मिनरल मिक्सचर असेल, क्षार खनिज असतील, हे डेली जनावरांच्या आहारामध्ये सप्लिमेंट असले पाहिजे. हे झालं मित्रांनो तिसरा मुद्दा. त्यानंतर चौथा मुद्दा, विविध जीवनसत्व किंवा व्हिटॅमिन्स. मित्रांनो, जनावरांच्या आहारामध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ए, त्याचबरोबर सेलेनियम हे तीन घटक त्याची रोगप्रतिकारशक्ती मेंटेन ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन ई हा सगळ्यात महत्त्वाचा अँटीऑक्सिडंट आहे, त्याच्याबरोबर सेलेनियम सुद्धा काम करतो. म्हणजे व्हिटॅमिन ई आणि सेलेनियम जर योग्य पद्धतीने असेल तर जनावराला खूप साऱ्या आजारापासून आपण वाचवू शकतो आणि आजारामध्ये जे काही वेगवेगळे लक्षणे दिसतात त्याची तीव्रता कमी करण्यासाठी मदत होईल. व्हिटॅमिन ए जसं झिंक बाह्य आवरण किंवा एपिथेलियमसाठी महत्त्वाचं असतं, त्याच पद्धतीने वेगवेगळे एपिथेलियम रिपेअर करण्याच्या कामामध्ये व्हिटॅमिन एचा खूप मोठा रोल आहे. तर अशा पद्धतीने हे जीवनसत्व काम करतात. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी हे सुद्धा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ते सुद्धा जनावरांना मिळालं पाहिजे. हे झाले पा चार मुद्दे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या भागात लसीकरण येतं ते लसीकरण करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हा पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की लसीकरण. आपल्याला जनावरांमध्ये आयुष्यात एकदाच लसीकरण केलं आणि आयुष्यभरासाठी इम्युनिटी मिळाली असं ब्रुसेलोसिस सोडलं तर इतर कुठलंही लसीकरण नाही. मित्रांनो, दरवर्षी आपल्याला घटसर्प, फाऱ्या आणि वर्षातून दोन वेळा लाळ खुरकूत हे लसीकरण करणं गरजेचंच आहे. परंतु अनेक वेळेस हे लसीकरण सरकारी यंत्रणेमार्फत केलं जातं आणि आपण काहीतरी सरकारी कार्यक्रम सुरू आहे, सरकारी उपक्रम सुरू आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करतो. तर तसे न करता मुद्दामहून आपल्या जनावराला योग्य वेळेत योग्य लसीकरण मिळेल याची जबाबदारी पशुपालकांनी स्वतः घेऊन सरकारी यंत्रणेकडून ते उपलब्ध करून घेऊन आपल्या जनावरांचं वेळेत लसीकरण होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण मित्रांनो, आजार झाल्यानंतर तो औषधोपचार करून बरा करण्यापेक्षा आजारच होऊ नये, म्हणजे आजारापेक्षा प्रतिबंध बरा हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जर पाच मुद्दे आपण समजावून घेतले, आपल्या जनावरांचे संपूर्ण रोगप्रतिकारशक्ती आपण वाढवली तर आपले जनावर कमीत कमी आजारी पडतील आणि आपल्या गोठ्यावर कमीत कमी आजार म्हणजे आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर होऊ शकतो. मित्रांनो, हे सगळे मुद्दे आपण यापूर्वी वेगवेगळ्या व्हिडिओतून अभ्यासलेले आहेतच. त्याबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये मी काही जुन्या व्हिडिओच्या लिंक देईल, त्यामध्ये सुद्धा आपण अधिक माहिती घेऊ शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून कळवा. इतरही काही विषयाबद्दल व्हिडिओ हवे असतील ते सुद्धा कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.